मूर्तिजापूरून बी केस केली भाऊ महिला मंडळातून. हॅलो.
हा ते नाव?
माझं का?
हां.
रेश्मा अनिल जोगदंड.
रेश्मा अनिल जोगदंड.
जोगदंड. हो.
यवतमाळमधून कुठून?
राहणार लोही, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
लग्न किती वर्ष झाले?
7-8 वर्ष राहील साहेब.
बरं, मग काय विषय नेमकं?
या मूर्तिजापूरून पण गेलती भाऊ मी. तिथून बी समजा समजा गेलतं, महिला मंडळातल्या बायानं पाठवलं. एक वेळ डिग्रसतून गेलती, तिथून बी महिला मंडळातूनच गेलती मी. एक वेळ बाबांना पाठवलं होतं मला, बाबाच्या हातानं घेतलं होतं.
बर.
ते 2-3 महिने ठेवते तर हानमार करते आणि काढून देते. तर
नेमकं काय विषय नेमकं म्हणजे काय फॅमिली त्रास देतो का नवरा त्रास देतो का नवरा दारू पिऊन त्रास देतो?
नवरा दारू पित नाही, पण ते सगळं माईच्या मनानं, भावसुनीच्या मनानं आणि भावाच्या मनानंच ऐकते. ते त्याची नाही का सगळी एकजूट आहे साहेब, आणि मी तिथेच नाही का एकटीच पडतो.
हां हां.
त्याचं चौघाचं तोंड आहे, ते चौघं जण बोलते तर मी एकटीच पडतो. मला देर मारायला येते भाऊ मला.
धीर?
हो, देर मारायला येते. देराचं काय काम आहे?
हां.
देर खराब खराब बोलते. हो.
धीर खराब खराब बोलतो का?
हो, खराब खराब बोलते. आणि माझा जे पती आहे ना, ते त्याच्या बायकोला एक शब्द पण बोलत नाही, भावाले पण बोलत नाही का तू कसा बोलतो बा मा बायकोले म्हणून, हा एक शब्द पण बोलत नाही.
ताई तुमचा नवरा काय काम करतो?
काम असाच करते, हातमजुरीच करते लोकांचं.
हातमजुरी का?
हो.
बर. तुमचं शिक्षण ताई?
माझं शिक्षण मी आठवी शिकणार.
आणि तुमचं नवऱ्याचं?
त्याचं नववी आहे वाटते.
बर.
हो.
मग सासू सासरे त्रास करतात, तुमचा धीर त्रास करतो, आणखीन कोण?
मला तुमची
नवरा पण त्रास करतो का?
हो, नवरा पण त्रास करतो. मागं साहेब भाऊ मागं नाही का जाऊन पण मारलं होतं डायरेक्ट.
कशामुळे त्रास करतात?
नवऱ्यानं मला सांगितलं होतं का मी बा तुला ठोकायला लावीन एका बाईच्या हातानं.
हां हां.
हो. मागं मग म्हणजे भावसुनीनं मारलं होतं.
हां.
सासू पण त्या दिवशी मारायला येत आहे, मग आलती आणि देर बी मारायला येत जाय.
बर.
हो. आणि नवरा माकून खतमच नाही आहे भाऊ.
नवरा?
नवरा माझ्याकडून नाही आहे. नवरा त्याचे चौघाचे तोंड आहे, ते चौघही बोलते तर, आणि मी एकटीच पडतो त्या घरात.
बर.
काढून दिलं भाऊ मला.
तुमचं पूर्ण नाव काय ते?
रेश्मा अनिल जोगदंड.
आणि नवऱ्याचं अनिल जोगदंड का?
अनिल हो.
अनिल
पण मोहन जोगदंड.
मोहन जोगदंड. हे सासरा पण दारू पितो, नवरा पण दारू पितो का?
हो. दारू पित नाही आहे भाऊ ते.
हां.
नाही, ते दारू पित नाही आहे. सारे लोक त्याची गॅरंटी देतात का बा सुद्धा आहे सुद्धा आहे. पण ते कशावरून सुद्धा आहे भाऊ सांगा बरं तुम्ही. मला मला समजतच नाही सुद्धा आहे कशावरून आहे सुद्धा.
मग दारू पित नाही, बिना दारू पित कसं त्रास देते त्यांनी?
हा, तेच तर आहे. माझा डाऊट आहे भाऊ त्याच्यावर का भावाच्या बायकोवर आणि त्याच्यावर.
काय डाऊट आहे?
ते असंच बाहेरचा.
भावाच्या बाईकवर?
हां, कारण भाऊ तुम्ही माझ्या भावासारख्या.
एक ऐकून घ्या माझं ताई, ऐकून घ्या. ते तुमच्या फॅमिली गोष्टीमध्ये ते तुमच्या घरात राहू द्या.
हां हां.
मला फक्त तुम्हाला त्रास का बरं करतात त्या गोष्टी सांगा. त्या गोष्टीने तुम्हाला, त्या उद्देशाने तुम्हाला मदत करतो.
ते त्याची चौघाची एकी आहे. ते 2-3 महिने झाले का ते काढून देते तर.
बर.
हो, ते काढून देते तर भाऊ. 2-3 महिने ठेवते आणि काढून देते तर. काय कारण आहे बा काढून देते? मग का बरं काय माहीत, काढून काढून देते तर.
काय काढून देतात?
देर मारायला येते.
काय काय काढून देतात? काय काढून देतात?
मला काढून देते तर
कुठं काढून देतात?
आई वडिलाच्या घरी.
कशामुळे?
त्याचं कन्फर्म माहीतच नाही आहे कशामुळे काढून देते कशामुळे नाही. आम्ही दोघं सुद्धा राहिलो ना भाऊ तर त्याची आई भडकू भडकू देते. हो, ते त्याच्या आईच्या मनानं, त्याच्या भावाच्या मनानं आणि भावसुनीच्या मनानंच ऐकते. हो, मग तुमची मदत पाहिजे भाऊ.
काय मदत करू ताई तुम्हाला?
हे कसं मग काय करायचं त्याचं?
तेच म्हणतोय तुम्हाला काय मदत करू मी, माझ्याकडून तुम्हाला काय मदत पाहिजे?
माझी इच्छा आहे भाऊ का बा त्याला तुम्ही एक वेळ गाडीत बसून आणा म्हणून
कोणाला?
त्या चौघाला.
तुम्ही कुठे असता?
आम्ही आता सध्या आई वडिलापाशीच आहो.
बर. तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव बोरी, दिग्गज बोरी, तालुका हे दारव्हा.
तालुका? जिल्हा यवतमाळ का?
हो हो.
नवऱ्याचं गाव?
अनिल मोहन जोगदंड.
गाव गाव.
गाव लोही. हो
जिल्हा यवतमाळ का?
हो हो.
बर. अच्छा.
काय करायचं भाऊ मग?
तुमच्या नवऱ्याचा नंबर आहे का?
हो.
बर, सांगा नंबर. आता तुम्ही किती दिवस झाला तुमच्या आईच्या गावी आहे तुम्ही घरी?
मला 8 दिवस झाले भाऊ. पण हे कसं हो आई वडील असे कामात नाही आहेत ना, त्याचं काही रिकामपणच नाही आहे.
8 दिवसात. तुम्हाला किती मुलं किती तुम्हाला?
मला एक मुलगी आहे 7 वर्षाची. 8 दिवस झाले भाऊ, पण एक साधा फोन बी नाही केला त्यानं पोरीसाठी.
बर.
हो. याच्या आधी पण 5 वर्ष राहिली होती, पण त्यांना एक फोन बी नव्हता केलता पोरीसाठी.
बर.
हो, नंबर देऊ का भाऊ?
हो, नंबर सांगा.
98.
एक मिनिट.
ताई 98
34
98 34 हां
14 38 96.
38. अनिल जोगदंड का?
हो, अनिल जोगदंड.
98 34 14 38 96.
हो हो
8 दिवस झाला तुमच्या घरी गेला हो तुम्ही?
हो.
अनिल जोगदंड बोलतोय का?
हा बोला.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हा
माझ्याकडे कंप्लेंट आली तुमच्या बायकोची.
हा.
काय विषय आहे? त्यांना नांदवत नाही म्हणे, त्रास करताय म्हणे. 8 दिवस झालं तुमच्या सासरवाडीला गेले म्हणे त्यांनी का त्यांना तुम्ही बोलत नाही म्हणे, दारू पिऊन त्रास करताय म्हणे.
दारू पिऊन
नाही नाही, दारू पिऊन असंच घरात त्रास देताय म्हणे.
तुम्ही जास्त दारू पिऊन म्हटलं.
नाही नाही, सॉरी, कन्फ्यूज झालं मला थोडंसं, ते दुसरा विषय होतो. बोला.
कुठून बोलता तुम्ही?
मी तुळजापूरहून बोलतोय, सामाजिक काम करतोय पूर्ण भारतभर दादा.
हा
हां, असे सोशल मीडियावर, यूट्यूबवरून, फेसबुकवरून, इंस्टाग्रामवरून नंबर काढतात असे माई बहिणी असे नंबर बघून फोन करतात.
हा हा. तर मग
काय विषय मग काय
विषय त्यांनाच विचारायचं.
विचारलो मी त्यांना की त्याने म्हणतात की मला त्रास करतात, सासू सासरे त्रास करतात, सगळे लोक त्रास करतात.
हा, त्यांनी पागल पागल झाले का लोक?
मग तेच विचारतो ना, काय विषय तुम्हाला विचारतोय,
हा,
काय विषय
काही विषय नाही दुसरा.
बोला ना, तुम्हाला तर माहिती असेल ना. आता त्याने त्यांची बाजू त्यांनी सांगितली, तुमची बाजू काय आहे?
सगळ्यांनी बाजू सांगत सांगत तीन तीन वेळा कोर्टात जाऊन आलो मी तिच्याच्यानं.
मग कोर्ट कचेरी, मग कोर्ट कचेरी करत बसणार आहे का तुम्ही?
बाजू सांगत बघायची म्हणजे
अरे दादा अनिल जोगदंड, कोर्ट कचेरी करत बसणार आहे का म्हणतोय मी. काय तर गोडी दिवशी मिटून घ्यायचं ना, कशाला उगा भांडणं तंडणं कशाला करायचं?
अरे पागल झालो का मी? भांडणं करणार आहे कराले?
बरं मग तेच, मग ताई म्हणतात ना. हो ताई, हॅलो एक मिनिट. हो ताई, तुमची बायको कॉन्फरन्सवरती आहे.
हां बोला ना.
ताई, कशाबद्दल त्रास करतात त्यांनी तुम्हाला?
हे भाऊ त्या भाऊसुनीच्यानं मला त्रास करते. देवी मारायला येते अंगावर, सासू मारायला येते, जाऊन मारलं बी.
बर.
हो.
पागल झाले ते.
देर खराब खराब बोलते साहेब मले. देराचं काय काम आहे मग अंगावर याचं? हे नवरा आहे ना, नवऱ्याचं काम नाही का बाबू? ते काम काय आहे मान बायकोवर अंगावर याचं माराले?
आपण ठेवलं सगळं पागल.
मी मारतो का?
दीर मोठा आहे का लहान आहे तुमच्या ह्यांच्या, तुमच्या नवऱ्यापेक्षा?
लहान आहे.
लहान, ह्यांच्यापेक्षा लहान तुम्हाला मारतो का?
हो.
पासाला मारते म्हणजे पागल झाला का तो?
हो ताई. हॅलो हॅलो ताई,
हां बोला ना.
कशाला मारते? पागल झाले का म्हणतात तुम्हाला?
तुम्ही पहा ना मग त्याची बोलभाषा कशी बोलते तर. मी मॅड हाव का साहेब तुम्हाला फोन लावाले कंप्लेंट करायला बार बार?
बर बर बर. हां, होय अनिल जोगदंड,
हां मॅड हाव का मी?
हा,
घरात आई वडील असतात, कशाला भाऊ आई आई सन्मान आपल्या बहिणीवरती हात कशाला उचलायचं?
पागल झाला का साहेब तुम्ही?
मग तेच म्हणतो ना, पागल झाले पागल ते शब्द बोलतोय.
त्याले बी दोन बहिणी आहेत.
तुम्ही सांगा ना काय विषय नेमकं.
नेमका विषय तिने सांगितलं ना तुम्हाला, तेच विषय आहे, दुसरा काय विषय?
मग तुम्ही समोरून मार मार खायला लावता म्हणे.
पागल, मी पागल झालो असेल मग.
तुम्ही पागल झालो?
अरे मग आता तशी सांगत आहे म्हटल्यावर मी पागल झालो असेल मग समोरून मारायला लावतो कोणाला, माझ्या बायकोले स्वतःच्या.
कसं असतं माहिती आहे का अनिल? आणि
ऐका तुम्ही एक मिनिट.
बरं हां बोला, तेच बोलतोय मी, ऐकण्यासाठीच थांबलोय मी.
हा, मी माया बायकोले मी दुसऱ्याला मारायला सांगेल म्हणजे मी पागल झालो का?
बर
झालो का?
बर
हे तर तुम्हाला समजतेच ना काय मी बोलत आहे तर.
बर बर हां बोला बोला.
हा,
समोर होऊन कोणातल्या कुठल्या बाईक.
हे गल्लीवरली भांडणं कोणी कोणाचं केलं ते मला मलाच बोलतो, मी मार खायला जाऊ तिच्यासोबत नाही.
हॅलो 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 भाऊ, जेव्हा मला मारलं होतं ना,
हां बोला ताई. बर
जेव्हा मी मला मारलं होतं तेव्हा मी त्याची नाही का कंप्लेंट करत होती, तर तेव्हा काय माहीत ते माहीत आहे का?
अरे कोण ते माझ्या गोष्ट आहे पहिले.
हॅलो हॅलो भाऊ, जेव्हा मला मारलं होतं ना त्याच्या भावसुनीनं, तेव्हा मी कंप्लेंट करत होती, तेव्हा त्यानं मला कंप्लेंट करू नाही दिली.
बोला बोला ताई, बोला बोला. बर
मला काय म्हणे डायरेक्ट, तू म्हणे कंप्लेंट करू नको, मी तापून हाव म्हणे. हां, आता हे लगेच त्याच्याकून झाले म्हणजे यायची नाही का एकजूट आहे भाऊ, मला एकटीने पाडत आहे हे. त्या दिवशी देर बी मारायला येते ये आणि जाऊ मारायला ये आणि सासू मारायला येते.
बर.
यायचं काय म्हणणं आहे काही नाही ते तुम्ही आता तुम्ही विचारून घ्या काय आहे काय नाही तर. आणि मला यायनं घराच्या बाहेर काढून दिलं का तू जाय बा, राहू नको.
हे कसं माहिती आहे का, फॅमिली मॅटरमध्ये भांडणं तोडणं होतात, एकमेकांना समजून घ्या. मॅटर वाढू देऊ नका.
ते
अनिल जोगदंड ऐकताय का तुम्ही?
हो, ऐकत ऐकत.
असं मॅटर वाढू नका, मुलं आहेत तुम्हाला.
हे तिलाही समजायला पाहिजे ना, मुलं आहे म्हणून, ती शाळा पडते म्हणून.
हो बरोबर आहे, त्यांना मी समजून सांगितलो, तुम्हाला पण समजून सांगतोय मी.
हा, आणि सकाळी फोन लावला, काय बोलते माहित आहे का?
बर हां
पाकिट नाही दिसत आहे, माझ्या पाकिट सांग म्हणलं कुठं आहे, त्याची आधार कार्ड आहे म्हटलं.
बर बर
म्हणजे माझ्यावर चोरीचा आरोप लावता का म्हणजे?
बर.
अरे बा मी आणलंच नाही, तुम्ही तुमचं कागदपत्र मला काय करायला लागते?
हिने म्हणतात मी आणलेच नाही म्हणतात ताई.
अरे भाऊ मग असं सांगायचं ना, मी आणलं नाही असं घरात पहा.
हो ना, मग मी तुम्हाला तसं सरळच सांगितलं होतं, मी आणलंच नाही बा. तुम्ही त्या घरात ठेवत असाल त्या घरात पाहू शकता तुम्ही. मला काय म्हणता विचारता? हो विचारलं तर विचार लावला फोन, कारण मी तुमची बायको म्हणून तुम्ही मला फोन लावला तर मी तुम्हाला सरळ सांगितलं ना नाही आणलं म्हणून.
विचारता काऊन म्हणजे हे समजलं नाही मला बोल भाषा.
एकमेकांना समजून काय ते विषय मिटवायचे असते, भांडणं तंडणं नका करू.
अरे भांडणं करायला मला जेवायला पुरत नाही भेटत राजा
हो जेवायला फुरसत नाही आहे तुम्हाला नाही का?
कामापासून.
मागच तशी कंप्लीट केली असती ना बरं असतं तुमचं.
पण तेव्हा तुम्ही समजून घेतलं.
ते काम कोण शेतीतलं इकडलं तिकडलं कोणतंही बी.
बर बर बर. म्हणजे हातमजूर, जे हातमजूर कुठलं काम लागेल ते करता.
हा बस बस.
बर बर. तर ऐकून घ्या, तुम्हाला दोघांना पण सांगतो ताई, तुम्ही पण समजून घ्या आणि ओ अनिलराव तुम्ही पण समजून घ्या, ऐकून घ्या.
हा
फॅमिली मॅटरमध्ये होत असतात थोडीकडे गोष्टी आणि तुम्ही ऐकून घ्या, ऐकून घ्या.
हा हे मग ते स्वतः समजून घ्यायला पाहिजे, मला समजते नाही. हा
मी त्यांचा नवरा बरोबर, त्यांचे पूर्ण संसार वगैरे त्यांच्या आईवडीलचं घर सोडून आलेले असते त्यांना, बरोबर, तुमच्यासाठी.
हा
मग तुम्ही पण घरात समजून सांगायचं की बाबा तुमच्या वडिलांना, तुमच्या आईला, तुमच्या भावाला की बाबा त्यांना कशाला उलटं बोलताय उगाच. तुम्ही पण दोन गोष्टी समजून घेता.
उलट कोणी बोलत नाही साहेब, लोक वेळे नाही झाले ना साहेब, वेळे नाही झाले लोक.
मॅड हाव ना मी सांगाले आणि बार बार कंप्लेंट कराले. हां, मारायला येते तर साहेब.
मी आता तुमच्या उलट बोलत आहे का?
हॅलो भाऊ,
मग हे कशाला गेलीत मग आता?
प्रॉब्लेम स्वतः क्रिएट तयार केल्यावर स्वतः भोगायला लागेल ना त्याला, दुसरे भोगायला येणार आहे का?
बर. हां हां.
काही बोलू आपल्याला काय काय मतलब आहे त्याच्याशी?
मग घर सोडून कसं काय गेली ते?
कशी काय गेली विचारा ना, कशी काय गेली तर
कशी काय गेली म्हणजे तुम्हीच मला म्हणलं ना जाय म्हणून, मा बाप तिथंच होता ना.
असं होते. 10 वर्ष झाले राजू या गोष्टी.
हां, मा बाप तिथंच होता ना, मा बाबा तिथं डायरेक्ट तुम्ही मला म्हणलं ना का तू जाय बा म्हणून, हात जोडतो तुले म्हणून. काय काम होतं? तुम्ही तर दोघीला समजायला सांगायला लागत होतं का? तुम्ही तुमच्या भावाला समजावून सांगायला लागत होतं, बाबू तुझी बायको मला येते त्याच्यावर बोलते, मग बायकोले म्हणून माझी बायको बोलली असं, विषय संपला असता तिथं तसाच. समजून घ्या, ऐकून घ्या तुम्ही. ते सगळी गोष्ट तुमच्यावर होती. तुम्ही का म्हणलं असतं का बाबू तुझी बायको बोलते म्हणून माझी बायको बोलली असन, किंवा माई बायको बोलली असन तुझी बायको बोलली असन, विषय संपला असता.
तू ऐकून घ्यायला तयार आहे का?
हां, कोण म्हणते ऐकून घ्यायला तयार नव्हता म्हणून?
हा
म्हणजे मी म्हणजे तुमचंच ऐकून घ्याव का? भाऊ मारते, सासूही मारायला येते, देराणी नाही मारलं, हा असं कसं मारते तर?
असं कसं मारते कोणी का? पागल झाले का लोक? लोक पागल झाले का? खोटे मारणारे लोक गल्लीवरले
हो, मग मी मॅड झाली का सांगू राहिली का?
काय माहीत.
काय माहीत तर म्हणजे मी मॅड, जेव्हा तेव्हा मी मॅडच का? याले फोन लावतो, त्याले फोन लावतो, तुम्हाला तिथं हा
तुले कोण मॅन नाही म्हणलं, तुले कोण तू स्वतःच म्हणून घेऊन राहिली मॅ.
स्वतः म्हणून घेऊ राहिली तर ये सगळेच जण
हा तू स्वतःच
ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
अंगावर मारायला येते तर तरी मॅडच का?
हो ऐकून, हो ताई थांबा, थांबा, हो ताई थांबा. हो अनिलराव तुम्ही पण ऐका एक मिनिटं. मग घरी तुमच्या घरी समजून सांगायचं ना तुमच्या लोकांना.
त्याच्यासाठी घरी बसू का? नाही इकडे सगळ्यांना समजून सांगितलं.
बर.
कोणच नाही सांगितलं भाऊ.
यायचे बायाचे कुटाणे चालूच राहते, मग आता यायच्या कुटाण्यासाठी घरी राहावं लागेल, मग भीक मागून राहावं लागेल.
भाऊ यायना समजून सांगितलंच नाही.
मग
समजून सांगितलं समोरचा व्यक्ती बोललाच नसता बार बार.
तू एक काम कर, माझ्या समोर ये,
तुम्हीच या ना माझ्यासमोर, मी काय येऊ बार बार बाबा तुमच्या समोर?
माझ्या समोर ये, मग तुला समजून सांगतो, सगळ्याला समजून सांगतो. तू माझ्या समोर ये,
काहून तवाच कोण नाही सांगितलं मग मला समजून?
सगळ्याला सांगितलं समजून, का पागल थोडी आहोत.
हा, काहीच नाही सांगितलं, काहीच नाही सांगितलं मी समजून, मग एवढा भार झाला हे.
बरं बरं मग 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 तुला मनात काय आहे?
तुम्ही तवा जर सांगितलं असतं तुमच्या भावाले, ऐकून घ्या, तुमचीच नका लावू,
तुला मनात काय आहे मग? तुला मनात काय आहे मग?
तुम्ही तुमचीच नका लावू. तुम्ही तुमचं म्हणणं काय आहे म्हणजे?
हो तर तुला मनात काय ते सांग, बाकी नको बोलूस.
काय
तुला काय म्हणायचं ते सांग,
काय म्हणायचं आहे म्हणजे? तुम्ही काहून शिकून देता, काहून शिकून देता भावाच्या बायकोले तुला ठोकायला लावीन, माय माय अंगावर येते.
काय म्हणायचं आहे तुला ते डायरेक्ट बोल ना मग. ते बाकी नको तू फक्त तुला मला काय म्हणायचं ते सांग.
तुला काय म्हणा, मला काय म्हणायचं ते सांगतो.
हो मला काय म्हणायचं ते सांग मला, बस विषय संपव. जास्त बोला नाही वाटत मग.
हो का?
हो.
ठेवा मग.
ऐकून तयारच नाही आपली गोष्ट. मी त्याला 8 दिवस सारखं सांगितलं.
नाही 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 नाही.
मी भाऊ संग बोलू राहिली, तुमच्या संग नाही बोलू राहिली, भाऊला सांगू राहिली मी. हॅलो.
थोडीशी गोष्टीसाठी असं नका करू ताई, समजून मॅटर मिटवून घ्या.
नाही ना भाऊ, हे ऐकून घेतच नाही. यायला मी 8 दिवस सांगितलं का अशानं असं चालू आहे घरात मी, अशानं असं चालू आहे घरात मी.
आणि हे काय
यायचं काम होतं, हे मोठे होतेत ना, भावाला सांगायचं काम होतं. तुझी बायको अशी तशी बोलत आहे ना बायकोले. मग भाऊ मारायला येते, मग भावाला सांगायचं काम नाही का यायचं?
ते नाव घेतलं का ते सांग मला पहिले. तुला एक गोष्ट आहे, तुझे नाव घेऊन कोणी बोललं का तुला ते सांग मला, बाकी नको बोलू.
मग मी नाव घेऊन बोलली का ते सांगा मला.
हा, तुला कोणा म्हटलं?
मी नाव घेऊन बोलली होती का?
तुला कोणा म्हटलं?
नाही, मी नाव घेऊन बोलली.
तुझ्यापर्यंत कोण आलं?
मग काहून तिला झोमलं?
तुझ्यापर्यंत आलं कोण ते तर सांग.
तिला काहून झोमलं मग?
तुझ्यापर्यंत आलं कोण म्हणाले तुले ते तर सांग.
हॅलो भाऊ, हॅलो भाऊ.
एक मिनिट ऐकत आहे तुम्ही दोघं पण थांबा, ऐकून घ्या.
हां,
तुम्हाला 7 वर्षाचा मुलगा आहे, एकमेकांना समजून काय ते मॅटर मिटवून घ्या. भांडणं तांडणं केल्यावर तुमचं मॅटर मिटेल का असं हे? हां, सांगा बरं.
उठले की सुटले चालली, उठली की सुटली चालली, काय हे पद्धत आहे का?
मी स्पष्ट स्पष्ट सांगतो भाऊ तुम्हाला. हॅलो हॅलो भाऊ,
तुम्ही थोडं समजून काय ते मॅटर मिटून घ्या.
हा,
भांडणं तांडणं बोला बोला.
भाऊ ऐका ना तुम्ही. आता हे स्पष्ट स्पष्ट सांगतो त्याच्या तोंडावर.
चालली म्हणजे काय म्हणजे लग्न काय असंच असते का?
हे म्हणते ना
चाललं सुटलं माय बाबाच्या घरी चाललं
हो ताई ऐकून घ्या, तुम्ही पण थोडं समजून घ्या. तुमचं नेमकं म्हणणं काय, नांदायचं काय करायचं त्यांच्यापाशी तुम्हाला?
ना सांग मला.
मला नांदायचं हे मला काढू काढू देते,
हां
ते चालते.
हे मला काढू काढू देते. हे सासना
हो ऐकून घ्या.
कोण देते काढून
ऐका, तुम्हीच ऐका.
मग ठीक आहे, ऐका, थांबा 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 थांबा. हो हॅलो अनिल राव, मी येतो तुमच्या गावी.
हा सांगा. हा
तुमच्या गावी येऊन काय ते विषय पूर्ण सॉल्व्ह करून टाकू एकदा.
हॅलो भाऊ,
हे ताईंना घेऊन येतो, काय ते विषय फर्स्ट टू फेस बसून मॅटर मिटून टाकू. ठीक आहे,
हॅलो
चालते चालते. कधी येता सांगा ना.
हॅलो.
सांगतो तुम्हाला, फोन करतो. ताई थांबा.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, या या बिंदास या ना.
हां,
हो ताई, काय करू आपण तिथे जाऊन एकदा पूर्ण समक्ष तुम्हाला कोण कोण त्रास देतात काय नाही एकदा त्यांना जोडा मारून पूर्ण विषय मिटून टाकू आपण.
हो
काय वाटतं तुम्हाला?
हो ना.
येऊ का मग? येऊ तिथे विषय मिटू का?
मला एक बोलायचं आहे, एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला.
बोला.
हे काय म्हणते तर सारे लोक यायची गॅरंटी देते तर का हे सुद्धा आहे. आता स्पष्ट स्पष्ट सांगतो ना तुम्हाला, हे सुद्धा आहे.
काय?
चला हे हो मान्य, हे सुद्धा आहे.
एक ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
हां हां.
फॅमिली मॅटर असते, घरात बसून मॅटर मिटून टाकायचं. एकमेकांना बोलून हे करून केलं ना तर मॅटर वाढत असते.
नाही तुम्हाला नाही फोनवर सांगायची आहे ना एक गोष्ट.
ऐकून घ्या माझं.
हां
फॅमिली मॅटर कसं माहिती आहे का, तुम्हाला 7 वर्षाचा मुलगा आहे, तुम्ही समजून घ्या.
हां
नवऱ्याला पण तुम्ही समजून सांगतो, तिथे तो पूर्ण गावात त्यांना पण चांगला जोडा मारतो, तुम्हाला पण ते समजून काय ते मॅटर मिटून टाकू.
हां.
काय घरात फॅमिली मॅटर होत असतात, त्यामुळे समजून मॅटर सॉल्व्ह करावं लागेल.
मग कुठं साहेब भाऊ हे का जायचं याचं जायचं याचं ते काढू काढू देते देते, आपण तिथं जायचंच जायचं.
नका टेन्शन घेऊ, नका टेन्शन घेऊ, मी येतो.